नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राज्यभरामध्ये सणासुदीचे दिवस सुरू असून अशातच व्यावसायिकांना मोठा दिलासा मिळालाय. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्याच दिवशी सिलेंडर संदर्भात मोठी अपडेट आली असून व्यावसायिक LPG गॅस सिलेंडर स्वस्त झालाय. सिलेंडरची किंमत सुमारे 51.5 रुपयांनी कमी झाली आहे. तेल वितरक कंपन्यांनी पुन्हा एकदा व्यावसायिक LPG सिलेंडरच्या किमती कमी केल्यात, मात्र घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये कोणताही बदल झाला नाही आहे. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाही त्याच्या किमती कमी झाल्या होत्या. 14 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये कोणताही बदल करण्यात आला नाही आणि ते स्थिर आहेत. या बदलानंतर 1 सप्टेंबर 2025 पासून नवीन किमती लागू करण्यात आल्यात. 19 किलो LPG gas सिलेंडरच्या किमतीमध्ये घट झाल्याचा फायदा हॉटेल, रेस्टॉरंट, ढाबा आणि अन्य व्यावसायिकांना होणार आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.